नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की राज्यात ज्या प्राध्यापकांच्या जागा रिक्त आहेत तर अशा 80% जागा ज्या आहेत तर त्या भरल्या जाणार आहेत. याआधीच उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने प्रस्ताव तयार केलेला होता, तो वित्त विभागाला पाठवलेला होता. आता वित्त विभागाची त्याला जी आहे तर ती मान्यता मिळालेली आहे. परंतु प्राध्यापकांच्या भरतीबाबत निर्णय जो आहे त्याच्यामध्ये राज्यपाल हा पण एक फॅक्टर येत असतो, तर राज्यपाल पण निर्णय घेत असतात, म्हणूनच त्यांच्या काही सूचना ज्या आहेत तर ते राज्य शासनाला आलेल्या होत्या. तर त्याच सूचनांवर काम करून आता राज्य सरकार लवकरच राज्यातील जे काही प्राध्यापक असतील तर प्रत्येक विद्यापीठातील प्रत्येक महाविद्यालयामधील 80% ज्या जागा आहेत प्राध्यापकांच्या तर त्या भरल्या जाणार आहेत. बघा, CM Devendra Fadnavis प्राध्यापकांच्या 80% पद त्वरित भरणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उर्वरित 20% पद भरतीस लवकर मान्यता. आता हे 20% नाही भरले तरी चालतील नंतर, पण आधी जे 80% तर ते थोडंसं प्रोसेस जे आहे तर ती केली पाहिजे. बघा, नुकतेच TET 2025 ची जी आहे तर ती जाहिरात आलेली आहे, वेळापत्रक आलेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण द्रोणा 7.0 बॅच जी आहे तर ती सुरू केलेली आहे. तर त्याच्यामध्ये 340 प्लस टेस्ट असतील. महाराष्ट्रातील सर्वाधिक TET, TET आणि CTET मध्ये निकाल देणारी आपली जी संस्था आहे इग्नाइट अकॅडमी, तर याचा कोर्स तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून जे आहे तर तो जॉईन करू शकतात. तसेच काही डिफिकल्टी असेल तर या नंबरला देखील तुम्ही कॉल जे आहे तर ते करू शकतात. आता नेमकं मुख्यमंत्री याच्यावर काय म्हटले तर त्यांचं आपण जे आहे डायरेक्टली आपण जे आहे तर ते बघूया.
220 प्राध्यापकांची संख्या कमी आहे. गेल्या सावळे साहेबांपासून भरण्याची प्रक्रिया चालू आहे, ती होत नाहीये.
हे खरं आहे की राज्यातल्या विद्यापीठांमध्ये प्राध्यापकांची संख्या कमी आहे. मागच्या काळामध्ये 80% पदं भरण्याची परवानगी ही राज्य शासनाने दिली. चंद्रकांत दादांनी मागे लागून ती परवानगी घेतली. त्याच्यामध्ये काही प्रोसिजरल प्रॉब्लेम्स होते. विशेषतः माननीय राज्यपाल महोदयांचं मत हे होतं की अतिशय पारदर्शी पद्धतीनं या नेमणुका झाल्या पाहिजेत आणि म्हणून त्या प्रोसेसमध्ये राज्यपाल महोदयांनी काही बदल केले, त्याच्यामुळे काही वेळ गेलेला आहे. पण आता मात्र ते सगळे बदल पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे लवकरच 80% पदं ही भरली जातील आणि उरलेल्या 20%लाही आम्ही लवकरच मान्यता देणार आहोत.
बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे तर ती घोषणा डायरेक्ट केलेली आहे की जे काही सर्व स्ट्रक्चरल काही प्रॉब्लेम होते तर ते सगळे प्रॉब्लेम जे आहेत तर ते दूर झालेले आहेत आणि आगामी काळात आपल्याला हे जे 80% पद जे आहेत तर ते लवकरच महाविद्यालयात आणि विद्यापीठात जे आहेत तर ते आपल्याला भरलेली दिसणार आहेत.
बघा, या आधी पण बातमी आली होती की राज्यात 5500 अधिव्याख्याता आणि 2900 कर्मचारी भरतीला इथं मंजुरी जी आहे तर ते दिलेले. मंत्री महोदय चंद्रकांत पाटील यांची मोठी घोषणा. जर आपण विद्यापीठ पाहिली तर मुंबई विद्यापीठांमध्ये 279 एवढी पदं प्राध्यापकांची मंजूर असताना 211 पदं रिक्त आहेत, तर याच्या 136 पदं भरण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली. त्यासोबतच पुणे विद्यापीठाच्या 111, नागपूर विद्यापीठामधील 92 आणि मराठवाडा विद्यापीठांमधील हे 73 प्राध्यापकांची भरती हे मान्यता दिलेली आहे. अशाच पद्धतीने विविध जे महाविद्यालय असतील तर त्याच्यामध्ये देखील लवकरच ही पदभरती जी आहे तर ती होणार आहे. आणि जे शिक्षक रुजू आहेत म्हणजे शिक्षकांसाठी देखील आपण TET ची एक बॅच लॉन्च केलेली जी आचार्य 1.0 असणार आहे, तर ती देखील अत्यंत छान अशी बॅच आहे तुमच्या TET 2025 साठी. तर याच्यासाठीच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जी आहे तर ती नक्की तुम्ही जॉईन करू शकता. त्यासोबतच मित्रांनो TET आणि CTET या दोघांची पण तयारी तुम्हाला एकत्रित करायची असेल तर एकत्रित बॅच पण आपल्या ऍप्लिकेशनवर जे आहे अवेलेबल आहे. त्यासोबतच TET ची तयारी करण्यासाठी सर्वात क्वालिटी पुस्तक आपण जे आहे तर ते लॉन्च केलेले आहेत, ज्याच्यामध्ये बघा पेपर 1 आणि पेपर 2 जवळपास 3000 प्रश्न, TET success master, त्याच्यानंतर पेपर 1चं एक पुस्तक आहे, पेपर 2चं पुस्तक आहे, त्याच्यानंतर बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, तर ही सर्व पुस्तकं अवेलेबल आहेत. आजच तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरवरून तुम्ही हे पुस्तकं ऑर्डर करू शकतात. तसेच Amazonवर पण अवेलेबल आहे, आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍप्लिकेशनवरून पण तुम्ही पुस्तक घरपोच ऑर्डर करू शकतात. आणि काही प्रॉब्लेम असल्यास तर आपला हा नंबर आहे, त्यांना देखील तुम्ही कॉल जे आहे तर ते करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.